नमस्ते मी पी आय रंजित माने करमाळा पोलीस ठाणे आता आपल्याकडे एकूण तीन गुन्हे चोरीचे आणि फसवणुकी उघडकीस आलेले आहेत त्याची माहिती अशी आहे की, की पहिल्या घटनेमध्ये दिनांक सोळा मे रोजी करमाळा शहरातील दत्तपेठमध्ये एक वृद्ध महिला आहे त्यांचं नाव आहे सरूबाई मारुती शिंदे वय साठ वर्षीय राहणार मांगी तालुका करमाळा ह्या पायी चालत असताना त्यांना आरोपींनी स्वस्तामध्ये सोने देतो किंवा तुमच्या गळ्यातील सोन्याच्या बदल्यात आम्ही तुम्हाला जास्त सोने देतो असं सांगून त्यांची आठ ग्रॅम वाजनाचे सोन्याचे डोरले आणि दोन ग्रॅम वजनाची कानातील फुले असे काढून घेऊन त्यांची फसवणूक केलेली होती सदर गुन्ह्यावरून आम्ही तांत्रिक विश्लेषण करून सदर गुन्ह्यातील आरोपी हा पाथर्डी येथील गणेश विनायक गायकवाड असल्याचे निष्पन्न केले त्यावरून सदर आरोपीला ताब्यात घेऊन त्याच्याकडून अं गुन्ह्यातील संपूर्ण शंभर टक्के रिकव्हरी केलेली आहे त्याचप्रमाणे घटना दोन मध्ये त्याच आरोपीने दोन हजार बावीस साली फिर्यादी फिर्यादी नामे मालन रमेश काळे वय पासष्ट वर्ष या देखील वृद्ध महिलेचे अशाच प्रकारे एक वजन सोन्याचे दागिने फसवणूक करून घेतलेले होते ते दोन्ही गुन्ह्यांची आम्ही शंभर टक्के रिकव्हरी केलेली आहे त्याचप्रमाणे तिसऱ्या घटनेमध्ये फिर्यादी नामे मनीषा श्रीनाथ जाधव वय पंचवीस वर्षे राहणार सिद्धटेक तालुका कर्जत जिल्हा अहिनगर या कर्मा शहरातील फुलसंदर चौक ते सुभाष चौक येथे खरेदीसाठी आलेले असताना त्यांच्या पर्समधील ठेवलेले साधारण दीड तोळा सोन्याचे गंठन साडेसात ग्रॅम ग्रॅम वजनाचे सोन्याचे कानातील टॉप आणि लहान मुळाच्या गळ्यातील सोन्याची पेटी सोन्याचे मणी अशी एकूण सव्वा दोन तोळ्याची मुद्देमाल महिलांनी चोरून नेला होता सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने पूर्णपणे तपास करून संशयित ही रेकॉर्डवरील महिला आहे तिचं नाव चकोली राहुल सुकळे ही गोयकरवाडी तालुका जामखेड आयल्यानंतर त्याचप्रमाणे पुणे येथे राहते तिचा देखील शोध घेऊन तुला ताब्यात घेऊन तिच्याकडून सदर संपूर्ण रिकव्हरी दागिने केलेले आहेत सदरची कामगिरी ही आम्ही आमचे आदरणीय पोलीस अधीक्षक सर श्री अतुल कुलकर्णी सर आमचे अप्पर पोलीस अधीक्षक श्री प्रीतम यावलकर सर आमचे डीवाय पी सर श्री अजित पाटील सर यांच्या मार्गदर्शनाखाली मी पोलीस निरीक्षक रणजित माने आणि आमचे पोलीस हेड कॉन्स्टेबल अजित ओबाळे मनीष पवार वैभव ठेंगल ज्ञानेश्वर घोंगडे सोमनाथ जगताप गणेश शिंदे अर्जुन गोसावी काझी मिलिंद हांडे गटकुळ रंदील आणि योगेश येवले यांनी केलेले आहे त्याचप्रमाणे यामुळे सायबर पोलीस ठाण्याकडील व्यंकटेश मोरे यांनी देखील मदत केली अशा प्रकारे एकूण तीन चोरीचे आणि फसवणुकी गुन्हे उघडकीस आणून त्यामध्ये एकूण आम्ही चार पॉईंट पाच तोळे सोने म्हणजे साडेचार तोळे सोन्याच्या दागिने जप्त करून साधारण चार लाख रुपये किमतीचा मुद्देमाल आरोपितांकडून जप्त केलेला आहे गुढी पडव्याच्या शुभ मुहूर्तावर आपली रॉयल इनफिल्ड घेऊन जाण्यासाठी आजच बुकिंग करा विशेष अर्थसहाय्य उपलब्ध कमीत कमी डाऊन पेमेंट भरून आवडती बुलेट घेऊन जाण्याची संधी कमीत कमी हप्ता कमीत कमी कागदपत्रे आणि सहा वर्षांपर्यंत परतफेड रॉयल इनफिल्डचे चे अधिकृत डीलर चव्हाण मोटर्स बाळे आणि आसरा चौकातील शोरूमला आजच भेट द्या संपर्क सत्याहत्तर वीस शून्य सहा नव्वद चाळीस